नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मिरजेत 50 रुपयाच्या 75 बनावट नोटा जप्त. सांगली शहर पोलिसांची कारवाई. नोटा छपाईच्या साहित्यासह 3,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, एक आरोपी अटक. सांगली पोलिसांनी बनावट नोटांची विक्री करण्यासाठी आलेल्या एकास अटक करून त्याच्याकडील 50 रुपयांच्या 75 नोटा जप्त केल्या. 3775 रुपये किमतीच्या एकूण 75 नोटा त्याच्या अंगझडतीतून हस्तगत करण्यात आल्या. या प्रकरणी अहद महम्मद अली शेख या आरोपीला अटक करण्यात आली. त्याची कसून चौकशी केली असता मिरज शहरातील एका घरात त्याने नोटा छापण्यासाठी प्रिंटर, स्कॅनर, लाकडी screen printing tray, cutter machine, वेगळ्या रंगाची शाई, लॅमिनेटर मशीन, ऑफसेट मशीन, कागद, 50 रुपये दराच्या 100 नोटांचे 38 बंडल, अर्धवट छपाई केलेले व कटिंग बाकी असलेल्या काही नोटा, आरोपीचा मोबाईल आणि असा 3,90,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला असून तो पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपीने या बनावट नोटांची कुठे विक्री केली आहे का, तसेच किती दिवसापासून तो हे काम करतोय, यापूर्वी बाजारात नोटा खपवल्या आहेत का, याची चौकशी करण्यात येणार आहे. त्यासाठी अहद शेख याला न्यायालयासमोर उभं केलं असता त्याला पोलीस कोठडी देण्यात आली आहे, अशी माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे. ही कारवाई सागर गोडे, महादेव पवार, संदीप पाटील, गौतम कांबळे, संतोष गळवे हे अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.